हसमुख आहे आजी, थोडं हसता निघायची कॅमेरा.
नमस्ते.
नमस्ते.
ह्या आहेत आमच्या पाठक आजी आणि पॅरालिसिसच्या ट्रीटमेंट घ्यायला त्या सेंटरमध्ये आल्या आहेत.
आले.
हो की नाही?
बरं.
त्या पण हो बोलतायत. तर दोन महिन्यानंतर आहे ना, आता त्या सध्या उभ्या राहण्याचा प्रयत्न करतायत, पण पाऊल टाकत नाहीये उजव्या साईडचं, कारण त्यांचा जो स्ट्रोक झालाय तो राईट साईडला झालेला आहे. आणि सगळ्यांच्या अथक प्रयत्नानंतर थोडीशी सुधारणा आहे, तरी पण तशा त्या छान कोऑपरेट करतात आणि नेहमी हसतमुख असतात. हो की नाही? थोडं हसून दाखवा, हसून दाखवा की. अशा छान गोड हसतात, छान रिस्पॉन्स देतात आणि प्रयत्न तर त्या नक्कीच करतात, पण शेवटी ते नॅचरली आहे, करतायत त्या रिस्पॉन्स. पण अजून एक साधारणतः दोन महिन्यात तरी त्या चालतील अशी मला अपेक्षा आहे. हो की नाही?
हा हा.
चालणार ना? तिकडे सांगा, व्हिडिओ आपण व्हिडिओ बनवतोय ना, व्हिडिओ सांगा मी चालणार, सगळ्यांना सांगा.
महिन्यात महिन्यात चालू
एका महिन्यात चालून दाखवणार.
त्यांचा स्ट्रोक बसल्यामुळे स्पीच क्लिअर नाहीये, त्यामुळे बोलताना थोडं अडखळतं आणि स्पष्ट आवाज येत नाही. बऱ्याच वेळा जेव्हा पॅरालिसिसचा स्ट्रोक बसतो तेव्हा आपलं बोलणं पण बंद होतं, पण थोडं तरी बोलणं त्यांना करता येते की जेणेकरून त्यांचं कम्युनिकेशन आम्हाला कळतंय. पण त्या प्रयत्न करतायत, याच्यापेक्षाही अजून सुधारणा होईल याची मी नक्कीच अपेक्षा करते. आणि एक ते दीड महिन्यात त्यांना अपेक्षा आहे, पण माहीत नाही आता परमेश्वराच्या कृपेने तर आता तरी उभ्या राहत आहेत आणि अजून खूप चांगलं चालतील ही मला अपेक्षा आहे.
थोडं आगे सरको, थोडं आगे सरको.
साळुंके काकांना पण दाखवा. हे आमचे साळुंके चालू आहे, बोला बोला.
ते पाय घे त्यांचे.
हे हे आमचे नटखट कन्हैया आहेत,
बोलो बोलो.
जय हिंद.
नटखट कन्हैया.
हे तुम्ही मलाच बघायचे, मग मारायचे.
आपल्याला छान व्हिडिओ काढायचा, चालायचं,
ऐसा.
छान चालतायत. चला, आजींना गप्पा मारूशी वाटतायत सारख्या आणि खूप दिवसानंतर चालतायत. रोजच चालतात पण असं खूप चालणं नाही होत, पण तरी पण त्या प्रयत्न करतायत. आणि आम्हाला काकांना हा व्हिडिओ दाखवायचा आहे, आजी किती चांगल्या प्रकारे चालतायत. आजी, काकांना तुम्ही इथून बरे गेल्यानंतर चहा पाजणार ना स्वतः तयार करून?
बाला बाला बाला
ऐकलं ना? आता आजी घरी गेल्यानंतर किचन पर्यंत चालत चालत जाऊन काकांना चहा पाजणार आहे आणि काका आतुरतेने वाट बघतायत की माझी बायको कधी चहा करेल.
बाला बाला.
तर काका तुम्हाला चहा पाजणार का तुम्ही काकांना चहा पाजणार?
नाही नाही बाला.
मग तुम्ही तयार करणार ना चहा? तिकडे सांगा म्हणा, प्रॉमिस म्हणा, मी काकांना चहा पाजणार. बोला,
काय बाला बाबाला बाबाला.
मी चहा पाजणार बाबांना. पूर्णपणे ऍक्टिव्ह वुमन्स, बेस्ट वुमन्स आणि सगळे अवॉर्ड्स आम्ही त्यांना देऊ इच्छितो.
नाही मला.
आणि सुपर डुपर अजून काय बोलायचं आताही आहे. जेव्हा आल्या होत्या ना तेव्हा सेम कंडिशन आजींपेक्षा वाईट होती आणि आज खूप पाच ते सहा महिन्यानंतर तिच्या स्वतःच्या एक जबाबदारीने तिलाही वाटतंय की आपण तरुण आहोत आणि चालता आलंच पाहिजे, असं तिचं एक स्वतःचा निश्चय होता.
मान सरळ ठेव.
कारण तिला शुगर होती आणि शुगरमुळे तिला स्ट्रोक बसला होता आणि स्ट्रोक बसल्यानंतर तिची कंडिशन ही अशी झाली होती की तिला काहीच करता येत नव्हतं. तिला उचलून आणलं आणण्यात आलं होतं, लघवीची नळी होती आणि तिच्या स्वतःच्या इच्छे शेवटी एक पॉझिटिव्ह एनर्जी आणि इच्छाशक्ती तिला उपयोगी आली आणि आमच्या सगळ्यांची मेहनत, त्यामुळे आज ती स्वतःच्या पायावर उभी राहतीये, स्वतःचं काम स्वतः करतीये. आणि आश्चर्य म्हणजे आज ती शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये स्टाफ म्हणून काम करतीये आणि मला हिचं फार कौतुक वाटतं. तर तू चालून दाखव सुषमाताई. गरज लागत नाहीये. आडवं आडवं धरणं, सॉरी, व्हिडिओ आडवे.
पंधरा
खूप चांगल्या प्रकारे सुषमाताई स्वतःच्या पायावर उभं राहून खूप छान चालत आहे, स्वतःची कामं स्वतः करत आहेत आणि अशीच प्रकृती आहे. I am so happy. मला खूप छान वाटतंय ती आज इंडिपेंडंट आहे आणि स्वतःच्या पायावर उभी राहतीये. धन्यवाद.